अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रमिला तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, हिंदू धर्मात पितृपक्षाचा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या काळात काही गोष्टी करण्यास सक्त मनाई असते, तर काही गोष्टी करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर या गोष्टी आपण कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत व कोणत्या गोष्टी आवर्जून करायच्या याबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सोबत बेल आयकॉन देखील हिट करा, म्हणजे आपल्या चॅनलवर जे काही नवीन व्हिडिओ अपलोड होतील ते तुम्हाला लवकरच पाहायला मिळतील. आपल्या हिंदू धर्मातील रूढी परंपरानुसार महत्त्वाचं स्थान असलेला पितृपक्ष किंवा पितृपंधरवडा दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू होत आहे आणि दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला संपणार आहे. हा पंधरवडा पंधरा दिवस साजरा केला जातो. तर या काळात लोक आपल्या पूर्वजांची पूजन करतात आणि त्यांच्यासाठीचे ऋण व्यक्त करण्याचा हा महिना असतो. तर या पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असंही म्हटलं जातं. श्राद्ध पक्षात पितृपूजा आणि पितृतर्पण आणि पिंडदान हे सर्वात पुण्यदायी मानलं जातं. हे जे व्यक्ती हे श्राद्ध कर्म करतात आणि ज्या व्यक्ती आपल्या पूर्वजांचे पूजन करतात तर त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि त्यांच्या पूर्वजांना जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो असं सांगितलं जातं. त्यामुळे हिंदू धर्मात पितृपक्षाचा काळ हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर या काळात आपण कोणती कामे करावीत व कोणती कामे करणे अशुभ मानलं जातं याबद्दलची आपण आता माहिती पाहूया. तर पितृपक्षात ब्राह्मणांना अन्न, वस्त्र इत्यादींचं दान करणं हे अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे या काळात आपण ब्राह्मणांना अन्नदान, वस्त्रदान करू शकतो. त्याचप्रमाणे या काळात श्राद्ध करणं देखील शुभ मानलं जातं. त्यामुळे ब्राह्मणांना अन्न वस्त्र दान करून आपण श्राद्ध देखील करू शकतो. त्याचप्रमाणे श्राद्ध पक्षातील गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न दे अन्न देणं देखील या काळात शुभ मानलं जातं. त्यामुळे आपण अन्नाच्या स्वरूपात गायी, कावळे, कुत्रे यांना आपण अन्न देऊ शकतो. या काळात ब्रह्मचर्य पाळावं. तसेच या काळात लोकांच्या कुंडलीत म्हणजे ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी या काळात गया, उज्जैन आणि इतर धार्मिक स्थळांवर पिंडदान करावं असे सांगितलं जातं. त्याचप्रमाणे पितृपक्षात कांदा, लसूण अशा तामसिक अन्नपदार्थांचं सेवन करायचं नाही. या काळात लग्न, साखरपुडा यासारखे शुभ कार्य करण्यास सक्त मनाई आहे. पितृपक्षात नवीन कपडे आणि शूज खरेदी करणं देखील टाळावं.
या काळात केस कापणं आणि नख कापणं आणि दाढी करणं हे देखील टाळावं. पितृ पंधरवड्यात आपण सोने किंवा चांदी इत्यादी कर खरेदी करणं देखील अशुभ मानलं जातं, त्यामुळे या काळात आपण सोने चांदी खरेदी करायचं नाही. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाच्या काळात आपण नवीन घरात प्रवेश करणं देखील अशुभ मानलं जातं, त्यामुळे या काळात आपण आपल्या नवीन घराची वास्तुशांती देखील करायची नाही आणि या काळात आपण नवीन घरात प्रवेश देखील करायचा नाही. तर मैत्रिणींनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पितृपक्ष हा शोकाचा काळ मानला जात असल्याने या काळात म्हणजेच या दिवसात तुळशी पूजन करता येते की नाही असा प्रश्न बऱ्याच जणांनी विचारला होता. तर मैत्रिणींनो, या काळात तुळशीची पूजा करणं हे निषिद्ध नाही. तर भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपर्यंत पितृपक्ष येतो. या काळात पितरांच्या शांतीसाठी अनेक प्रकारचे धार्मिक विधी केले जातात. या दिवसात तुळशीची पूजाही करता येते, हे निषिद्ध नाही. त्यापेक्षा पितृपक्षात तुळशी पूजनेला विशेष महत्त्व दिले जाते, हे देखील आपल्या शास्त्रात सांगितले जाते. तर या काळात तुळशी पूजनाला अतिशय महत्त्व आहे. तर हे महत्त्व का आहे? तर तुळशीची वनस्पती ही सकारात्मकता प्रदान करते आणि या काळात तुळशीच्या रोपाची पूजा केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते असे आपल्यांना सांगितले जाते. जर आपले पूर्वज काही कारणास्तव रागावले तर ते देखील तुळशी पूजनाने शांत होतात. पिशाच जगात अडकलेल्या पितरांनाही तुळशीच्या पूजनाने मोक्ष मिळतो. म्हणून आपण तुळशी पूजा करायची आहे. या काळात तुळशी पूजा करणे टाळायचे नाही. या काळात तुळशी पूजा केल्यास तुमच्या पूर्वजांना कोणत्याही प्रकारच्या दुःखापासून मुक्ती मिळते. म्हणून या काळात तुळशी पूजन न टाळता अवश्य तुळशी पूजन करावे. तर मैत्रिणींनो, झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.